रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 50वा. आहा कटा त्याचे करीती पितर, वंशी दुराचार पुत्र झाला. गळेची ना गर्भ नव्हेची का वांज, माता त्याची लाज लावा पापी. परपीडे परद्वारी सावधान, सादरची मन अभाग्याचे. न मिळता निंदा चाहडी उपवास, संग्रहावे दोष सकळही. परउपकार पुण्य त्या वावडे, विषाचे ते किडे दुग्धी मरे. तुका म्हणे विटाळाचीच तो मूर्ती, दया क्षमा शांती नातळे त्या. जे धर्मभक्तीचे आचरण करीत नाहीत त्याचे पितर आपल्या वंशात दुराचारी पुत्र झाला म्हणून आक्रोश करतात. हा दुराचारी गर्भात असतानाच गळून का पडला नाही? जिने याला जन्म दिला ती पापिणी, कुळाला लज्जा उत्पन्न करविणारी आई वांज का झाली नाही? ज्या दुराचारी अभाग्याचे मन दुसऱ्याची हिंसा करण्याविषयी दक्ष आहे आणि परस्त्रीगमन करण्याविषयी तत्पर आहे, एखादे वेळी दुसऱ्याची निंदा व चहाडी करावयास नाही मिळाली तर त्या दिवशी उपाशी राहिल्यासारखे ज्याला वाटते व सर्व दोषांचा संग्रह करणे जो स्वतःचे कर्तव्य समजतो, पुण्य परोपकार यांचे ज्याला वावडे असते, नेहमी विषात राहणारे किडे दुधात टाकल्याबरोबर जसे मरतात तसे नेहमी पाप करण्याची ज्याला सवय लागली आहे, ज्याला पुण्य करणे मरणच वाटते, तुकाराम महाराज म्हणतात तो दुराचारी विटाळाचीच मूर्ती होय. म्हणून दया क्षमा शांती हे चांगले गुण त्याला स्पर्श देखील करीत नाहीत. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.